नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता 2000 रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. परळी येथील कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा 2000 रुपयाचा अचानक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील लाईव्ह कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहू शकता.
या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये.
अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब.
तर अशा प्रकारे मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता 2000 रुपये आज राज्यातील 90 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. मित्र हो, आपल्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता जमा झालेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह व नवीन अपडेटसह. धन्यवाद.